Hello friends, welcome back to my YouTube channel. तर आज आपण बघणार आहे सुंदर असं हँडमेड मंगळसूत्र, मोत्याचं मंगळसूत्र आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही कोणत्याही फंक्शनमध्ये सणाला वगैरे वेअर करू शकता. खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह मंगळसूत्र आहे. चला तर आपण बघूया कसं बनवायचं आहे. आपल्याला रेड आणि ग्रीन कलरचे क्रिस्टल घ्यायचे आहे, 0.3 mmची वायर घ्यायची आहे आणि 18 गेजची तार घ्यायची आहे, पर्ल घ्यायची आहे आणि गोल्डन बीड्स घ्यायचे आहे. त्याचे आपल्याला 3 फ्लावर बनवून घ्यायचे आहे. 2 रेड फ्लावर बनवायचे आहे आणि एक ग्रीन फ्लावर बनवायचा आहे. चला तर आपण सुरुवात करूया. तुम्हाला फ्लावर कसं बनवायचं आहे डिटेलमध्ये बघायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. याआधी मी व्हिडिओ टाकलेला आहे तो फ्लावर कसं बनवायचा डिटेलमध्ये, यामध्ये थोडंफार सांगितलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याप्रमाणे सेम प्रोसेस आपल्याला रिपीट करायची आहे. आपल्याला एक मोती ओवून घ्यायचा आहे, नंतर गोल्डन बीड्स ओवायचा आहे. गोल्डन बीड्स सोडून आपल्याला मोत्यातून रिटर्न आपल्याला तार बाहेर काढायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी सोपं आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण फ्लावर बनवून घ्यायचा आहे. पूर्ण फ्लावर बनवून झाल्यानंतर दोन दोन पर्ल आपल्याला अटॅच करायचे. मध्ये आपला अंगठा ठेवायचा आहे, जेणेकरून मध्ये राऊंड राहतो. जर तुम्ही अंगठा नाही ठेवाल तर तो वाकडं तिकडं होऊन जाते फुल, मधात व्यवस्थित राऊंड राहत नाही आहे. पॅक अटॅच करायचं आहे, ढिलं वगैरे नाही ठेवायचं आहे. ढिलं ते व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसत नाही. तुम्ही बघू शकता मी कसं पॅक करत आहे. आता आपल्याला क्रिस्टल ओवून घ्यायचा आहे, रेड कलरचा क्रिस्टल. व्यवस्थित अटॅच करायचा आहे आपल्याला मध्ये. त्यानंतर आपल्याला गोल्डन बीड्स ओवायचे आहे. 8 गोल्डन बीड्स आपल्याला ओवून घ्यायचे आहे. 8 गोल्डन बीड्स ओवायचे आहे आपल्याला. बघू शकता मी कसे ओवलेले, अगदी सोपे आहे. 8 गोल्डन बीड्स ओवून झाले की त्याचं राऊंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कसा केला आहे, अगदी सेम. आणि त्याला पिळे मारायचे आहे, जेणेकरून गॅप वगैरे राहिला तर तो गॅप भरून निघेल. पिळे मारल्याने ते एकदम व्यवस्थित अरेंज होतात.
तुम्ही बघू शकता मी कसं करत आहे. आणि ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहे, ढिले वगैरे ठेवायचं नाही, इकडे तिकडे पडणार नाही म्हणून व्यवस्थित पॅक करायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कसं केलेलं आहे. एकदम व्यवस्थित पॅक करायचं आहे फिनिशिंगमध्ये, जास्तही करायचं नाही म्हणजे जेणेकरून आपला तार दिसला नाही पाहिजेत. व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं आहे आपल्याला ते. खूप सोपं आहे, एकदम सोपी प्रोसेस आहे. तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन बनवू शकता, कोणत्याही लुकवर तुमचं खूप छान दिसेल. ट्रॅडिशनल लुकवर तर अगदी उठून दिसते मंगळसूत्र. आपलं फूल रेडी आहे. आता आपल्याला बेस बनवून घ्यायचा आहे. आपल्याला बेससाठी 18 गेजची तार घ्यायची आहे. एक अंदाजे आपल्याला कट करून घ्यायची आहे. मी जेवढी घेतली तेवढी तुम्ही बघू शकता, अंदाजे तेवढी मोजून घ्यायची आहे. आणि आपल्याला एक टोक त्याचं बेंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशाप्रमाणे करत आहे. व्यवस्थित तसं करून घ्यायचं आहे बेससाठी. तो बेस कशासाठी लागतो, जेणेकरून ते फूल हलणार नाही, जेणेकरून ते फूल हलणार नाही. आपण जर तसंच प्लेन याला जर फ्लावर अटॅच केले तर ते फ्लावर मागे पुढे होतात, हलतात. आणि आपण जर या बेसला मी जसं सांगितलं त्याप्रमाणे केलं तर ते फ्लावर्स हलत नाही, एकदम पॅक अटॅच राहतात. तुम्ही बघू शकता व्यवस्थित राऊंड राऊंड करून घ्यायचे आपल्याला. आपले जेवढे फ्लावर असले तेवढे राऊंड करून घ्यायचे आहे. तुमचे 2-3 फ्लावर असले तर तुम्ही तितके अटॅच करू तितके राऊंड करू शकता. व्यवस्थित सारख्या अंतरावर आपल्याला राऊंड बनवून घ्यायचे आहे. आपण एक आधी क्रिस्टल टाकलेला आहे त्याच्यात, आधी जर त्यामध्ये क्रिस्टल असला तर त्या आधीच क्रिस्टल टाकायचा, नंतर आपल्याला टाकता येत नाही. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही क्रिस्टल टाकू शकता, विदाऊट क्रिस्टलचंही तुम्ही करू शकता, खूप छान वाटते विदाऊट क्रिस्टलचंही, क्रिस्टलचंही खूप छान वाटते. व्यवस्थित राऊंड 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 करून घ्यायचं आहे, दोन्हीकडून आपल्याला टोक करून घ्यायची आहे. आपण तिथे साखळ्या अटॅच करणार आहे. व्यवस्थित फ्लावर अटॅच करून घ्यायचे आहे आता आपल्याला. तुम्ही बघू शकता खूप सोपं आहे.
पॅक अटॅच करून घ्यायचं आहे, ते हललं नाही पाहिजेत. एकदम व्यवस्थित पॅक करायचं आहे फिनिशिंगमध्ये. अगदी सोपं आहे, एकदम व्यवस्थित पॅक करायचं आहे, जेणेकरून ते हललं नाही पाहिजे, वाकडं वगैरे झालं नाही पाहिजे. ते मग आपल्याला कस्टमरला द्यायचं आहे म्हटल्यावर व्यवस्थित पॅक करायचं. आपल्याला घरी जरी यूज करायचं असलं तरी व्यवस्थित पॅक करायचं, जेणेकरून ते व्यवस्थित दिसेल आपण वेअर केल्यानंतर. तिन्ही फ्लावर असेच अटॅच करून घ्यायचे आहे. दोन रेड आणि एक ग्रीन असं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे आपण. साईडने रेड आणि मध्ये ग्रीन असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित ॲडजस्ट करून सेकंड फूल पण आपल्याला व्यवस्थित अटॅच करायचं आहे. सेम प्रकारे आपल्याला तिसरं फुलही अटॅच करून घ्यायचं आहे. अगदी सोपं आहे, एकसारखंच आपल्याला अटॅच करायचे आहे. पॅक अटॅच करायचं आहे, जेणेकरून फूल आपला हलला नाही पाहिजे आणि मध्ये फुलांच्या मध्ये गॅपही नाही ठेवायचा आहे.
फूल अटॅच झालं की तो तार राहतो, तो आपल्याला वरतून आणायचा आहे. आपण जर तो खालून ठेवला तर तो आपल्याला टोचू शकतो. त्यामुळे नेहमी काही आपण कोणतंही फूल केलं, कशाचं नथसाठी वगैरे इयरिंगसाठी वगैरे केलं तरी तो तार आपल्याला वरतूनच ठेवायचा आहे, जेणेकरून तो आपल्याला टोचणार नाही. आता आपल्याला पेंडंटला थोडंसं बेंड करून घ्यायचं आहे, वरच्या साईडने राऊंड आकार द्यायचा आहे त्याला. आता आपल्याला मंगळसूत्राची साखळी अटॅच करून घ्यायची आहे with the help of jump ring. Jump रिंगला आपल्याला ओपन करायचं आहे आणि साखळी आणि पेंडंट दोन्ही त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. ते निघलं वगैरे नाही पाहिजे, गॅप वगैरे नाही दिसला पाहिजे, व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं आहे. सेम दुसऱ्या साईडने करून घ्यायचं आहे आपल्याला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असं मंगळसूत्र आपलं तयार झालेलं आहे. खूप छान लॉंगमध्ये आहे, छोटंही तयार झालेलं आहे आपलं. सेम सेम प्रकारे आपल्याला फ्लावर बनवून घ्यायचं आहे. आपण छोट्या ह्याच्यात लॉरियल अटॅच करणार आहे. तुम्हाला आवडतात तेवढे लॉरियल तुम्ही टाकू शकता. लॉरियल टाकून आपल्याला पिळे करून घ्यायचे, जेणेकरून लॉरियल आपले हलणार नाही. व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, खालीवर जास्त वरती नाही झाले पाहिजे, जास्त खाली नाही झाले पाहिजे. ते व्यवस्थित पिळे मारून घ्यायचे आपल्याला. आणि वरती एक्स्ट्रा उरलेला जो वायर आहे आपल्याला तार आहे तो आपला व्यवस्थित अटॅच करून घ्यायचा आहे तिथे. जर तार आपल्या हातात येत नसेल तर पकडच्या सहाय्याने आपल्याला तो व्यवस्थित अटॅच करून घ्यायचा आहे. वरच्या साईडनेच आणायचा आहे, खालून आपल्याला तार ठेवायचा नाही आहे.
आणि एक्स्ट्राचा जो आहे तो कटरच्या साहाय्याने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं मिनी मंगळसूत्र आपलं शॉर्ट मंगळसूत्र तयार झालेलं आहे. खूप सुंदर असा सेट आहे. सेम इयरिंग सेम नथही यावर खूप छान दिसते. मी बनवलेली आहे सेम सेम नथ, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवरती. खूप छान असा सेट तयार झालेला आहे आपला, तुम्ही बघू शकता. Thanks for watching. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.